काका नमस्कार.
हा नमस्कार.
कुठलं गाव आपलं?
नरंदे.
तालुका?
हातकणंगले.
जिल्हा?
कोल्हापूर.
बरं, काय तक्रार होती कालवडींची तुमच्या?
ही गाभण व्यवस्थित लागत नव्हती.
दोन्ही कालवडी?
दोन्हीच्या दोन्ही.
ती पलीकडची बी आणि ही बी?
हां.
बरं.
हिला एक डोस तुमच्यापेक्षा होमिओपॅथिकचा दिला.
हां.
एक डोस दिल्यानंतर माझा आल्यावर त्याला सिमेंट सोडून भरवलं.
बरं.
भरवल्यानंतर ही पहिल्या ह्याच्यावर गाभण राहील.
हां.
नंतर ही एक वेळ दुसरा डोस दिल्यानंतर ही पण गाभणला काही नंतर प्रॉब्लेम आला.
परत व्यवस्थित माझाला?
व्यवस्थित आला.
आपलं ट्रीटमेंट करायच्या आधी अजून काय गाभणसाठी ट्रीटमेंट केलता काय?
त्याच्या आधी एक 2-3 वेळा दाखवलेलं आपल्या गावच्या डॉक्टरांना.
हां. बरं बरं.
त्याच्यामुळे काय आपल्याला हे झालं, नाही झालं.
इफेक्ट झाला नाही? तरी सर्वसाधारण त्यावेळेला त्या इंग्लिश औषधाला किती खर्च आलता?
तरी पण सर्वसाधारण 1000-1200 रुपये खर्च आला.
आणि आपल्या 2 डोसचा खर्च?
800 रुपये.
बरं, आता डॉक्टर तुमच्या गावाला कुठल्या वारी येतात?
गुरुवारी.
दर गुरुवारी फेरी आहे.
होय.
तर लक्षणं विचारून औषध असते का जनरल डोस असते?
नाही, लक्षणं विचारलं.
पूर्ण लक्षणं विचारल्याशिवाय औषध देत नाही?
नाही.
ठीक आहे. आणि ह्या कालवडीला किती डोस लागले म्हटलं?
ह्याला एक.
एक. ही एका डोसमध्येच झाली?
एक डोसमध्ये.
ठीक आहे. तुमचं नाव, गाव, तालुका आणि गाभणला जे आता लोक कालवडी कटिंगला विकाल्यात त्या शेतकऱ्यांना माहिती काय देणार तुम्ही?
हां, हे कटिंगला देणं ही सगळ्यात मोठी चुकी आहे.
बरं, मग त्यांना उपचार, औषधोपचार काय सुचवणार?
ते आपलं होमिओपॅथिक औषध दिलं, त्याचं वेळच्या वेळी खाद्यपाणी व्यवस्थित सगळं जिथले तिथं वैरणकाडीचे नियोजन ठेवलं, हे गाभांची काही तक्रार येत नाही.
हां, हां, बरं, आता लोक महागडी महागडी पावडर, गोळ्या, औषध वापरतात, त्याला काही खात्री नाही?
आपला हाही लागवडींचं खुराक, वैरण व्यवस्थित पाहिजे. परत होमिओपॅथिक दिलं की गाभांची काही अडचण येणार.
ठीक आहे.
काही गरज नाही.
आता माने डॉक्टरांच्याकडे तुम्ही पहिल्यांदा ट्रीटमेंट घेतला का ह्याच्या आधी कशासाठी घेतला?
मी कमीत कमी तरी 2 वर्ष झालं माझं ट्रीटमेंट चालू आहे.
2 वर्षात सेवा व्यवस्थित मिळत्या? रेटचं कसं असतंय का रेट वाढतात?
नाही नाही, हाय ती रेग्युलर रेट आहे.
तोच रेट आहे?
हाय हाय तोच आहे.
परवडण्यासारखं आहे शेतकऱ्यांना?
पाहिजे तसं परवडतंय.
ठीक आहे. नाव, गाव आणि तालुका सांगा.
नाव मारुती हरी अनुशे, गाव नरंदे, राहणार हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर.
नरंदे, तालुका?
तालुका हातकणंगले.
ठीक आहे, धन्यवाद काका.
धन्यवाद.